अंतरवाली सराटीत मनोज जरांगेंचं पुन्हा आमरण उपोषण. कायदा पारित झाल्याशिवाय मागे हटणार नसल्याची केली घोषणा. महाराष्ट्रामध्ये गुंडाराज, राष्ट्रपती राजवट लागू करा, काँग्रेसचं शिष्टमंडळ राज्यपालांना भेटून देणार निवेदन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर, शिवसंकल्प अभियानात कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. परभणी आणि चंद्रपूरमध्ये उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच पाणी टंचाईच्या झळा, भूजल पातळी घटल्यानं अनेक भागात टँकरनं पाणी पुरवठा. शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील बत्ती गुल, नातेवाईकांना रुग्णांना भेटण्यासाठी करावी लागते कसरत.